मी आज होतो या हिंगोलीच्या रस्त्यावरती आणि या ठिकाणी आम्ही थांबलो होतो वारंगा फाट्याला. खूप सारे यूट्यूबला पाहिलं होतं की वारंगा फाट्याची खिचडी खूप फेमस आहे आणि म्हणून मग आज आम्ही खरं तर डोसा वगैरे असं सॉफ्ट काहीतरी खाण्याच्या प्रयत्नात होतो, परंतु आज स्पेशल अशी खिचडी खाण्यासाठीच आम्ही इथे थांबलो, खिचडी भजी वारंगा फाट्याची. आणि म्हणून आता खाऊन तुम्हाला सांगतो कशी काय आहे. तुम्ही खाल्लीत का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बाकी काय तर ज्या ज्या ठिकाणी जी जी गोष्ट फेमस आहे आणि आपल्याला पाहण्यात येते ती नक्कीच त्याची चव घेऊन पाहिलं पाहिजे की काय आहे काय नाही. आणि म्हणून आम्ही आता मी माझ्यासोबत माझा मित्र अविनाश केले, आम्ही दोघे तोच व्हिडिओ घेत असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, परंतु आता खिचडी खाऊन मी सांगतो तुम्हाला खिचडी कशी आहे. धन्यवाद. अविनाश, कशी खिचडी? अप्रतिम. खरंच मी खिचडी खाल्ली, अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे त्याला डिफाईन करता येणार नाही.